हा या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय टी सी एस च्या आगामी काळातल्या परीक्षा, त्यामध्ये तलाठी भरती आहे, येणारी लेखापाल आहे, कनिष्ठ लेखापाल, ग्रामसेवक आहे, वनसेवक आहे आणि इतर विविध सरळ सेवेचे एक्झाम. या सगळ्या ठिकाणी तुम्हाला जीकेच्या अंतर्गत संगणकावरचे प्रश्न येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथे एक आयसीडीएसचा पेपर डिपार्टमेंटल आणि सरळ सेवेचा काही दिवसामध्ये जाहिरात येऊ शकते मुख्य सेविकेची, त्यासाठी तिथे तर डायरेक्ट दहा प्रश्न वीस गुणांसाठी आहे. या सगळ्याच्या अनुषंगाने आपण हे संगणकाचे लेक्चर घेतोय. abhyas katta ॲप आहे, नवीन बॅचेस चालू आहेत. ऑफ शंभर हा कुपन कोड सध्या ऍक्टिव्ह आहे, सध्या तुम्ही घेऊ शकता. ओके, हा कुपन कोड अप्लाय करून या ठिकाणी आपल्याला बघायचे आहे वीस प्रश्न आजच्या सेशनमध्ये. थोडेसे ऍडव्हान्स लेवलचे हे प्रश्न आहे, आयसीडीएसचे पेपरला आलेले. आणि तुम्हाला या पद्धतीने या प्रश्नाच्या अनुषंगाने जर तुम्ही तयारी केली तर मला वाटतं तुमचं काम सोपं होणार आहे. ओके, त्यामुळे आपला थोडंसं त्या याच्यातून जावं लागेल की प्रश्न कसे येत आहेत. बघा, computer ऑपरेटिंग सिस्टीमचा प्राथमिक उद्देश काय आहे? ऑपरेटिंग सिस्टीमचा प्रायमरी हेतू तुम्हाला विचारला आहे, प्राथमिक उद्देश विचारलेला आहे. पहिलं ऍप्लिकेशन रन करणे, डेटा स्टोअर करणे, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर रिसोर्सेस मॅनेज करणे, त्याच्यानंतर इंटरनेट कनेक्टिव्हिटी देणे. तुम्ही याच्या नोट्स सुद्धा काढू शकता. बघा, सध्या जाहिरात आलेली नाहीये, सध्या शांततेचा काळ आहे. जे या काळात घाम गाळतील ते यशस्वी होतील. वेळेवर जाहिरात आल्यानंतर सगळेच टुन्नूकुड्या मारणार, काही फायदा होणार नाहीये. आत्ता काम कराल तर काम सोपं होईल. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणते, कम्प्युटरची ऑपरेटिंग सिस्टीम काय करते? ऍप्लिकेशन रन करते? नाही. डेटा स्टोअर? नाही. इंटरनेट कनेक्टिव्हिटी? नाही. जे हार्डवेअर आहे आणि सॉफ्टवेअर आहे यांचे रिसोर्सेस मॅनेज करण्याचं काम ही computer ऑपरेटिंग सिस्टीम करते आहे. तीन नंबरचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. कोणते एक झेटाबाईटच्या समतुल्य आहे? बघा, एक झेटाबाईट is equal to काय? एक हजार चोवीस टी बी, एक हजार चोवीस पी बी, एक हजार चोवीस ई बी, एक हजार चोवीस झेड बी. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. एक हजार चोवीस ई बी बरोबर एक झेटाबाईट हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मी पुढे जातोय. एकोणीसशे पंचेचाळीस इनॅक, बघा, electronic numerical integrated and computer ज्याला आपण म्हणतोय, पंचेचाळीस मध्ये पूर्ण झालंय. कशासाठी यांनी काम केलं बघा, वर्ड प्रोसेसिंग, हवामानाचा अंदाज, तोफखाना श्रेणी सारण्यांची गणना आणि ग्राफिक डिझाईन. तुम्हाला आहे ना, जे सुरुवातीच्या काळातले संगणक होती का, त्यांच्यावर प्रश्न विचारले जातात की त्यांचा यूज काय होता. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. या ठिकाणी जर बघितलं तोफखाना श्रेणी सारण्यांची गणना, आपण म्हणजे इनियाक असेल किंवा याच्या श्रेणीतले काही computer आहे ना, तुम्हाला ते आर्टिलरी रेंज टेबल संदर्भातच सहसा उपयोग त्याचे दिसतात. आता बघा, तिसऱ्या पिढीतील संगणक कोणत्या कालावधीमध्ये विकसित झाला? संगणकाच्या पिढ्यावर आहे ना तुम्हाला वेगवेगळ्या शिफ्टमध्ये प्रश्न आले वेगवेगळ्या पिढ्यांवर. आता इथे तिसऱ्या पिढीतला संगणक तुम्हाला विचारलेला आहे, त्याचा कालावधी विचारला आहे चौऱ्याहत्तर सत्याहत्तर चौसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी ब्याण्णव. संगणकाच्या सगळ्या पिढ्या माहीत असल्या पाहिजे. आणि मी लेक्चर घेतोय बघा, मुख्य सेविका असेल, लेखापाल असेल, समाज कल्याण भरती, आदिवासी विकास भरती, सगळ्यांसाठी मी सध्या दोन आहे ना रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला देतोय, कंटिन्यू दोन अपलोड करतोय ना डेली, आणि एक टेन पी एम ला लाईव्ह सेशन घेतोय. आता त्याच्यामध्ये आपण आता टॉपिक वाईज घ्यायला सुरुवात केली, मराठीचं वेगळं, इंग्लिशचं वेगळं, गणित बुद्धिमत्तेचे वेगळे, जीकेचे वेगळे. तुम्हाला या ठिकाणी हे सगळे लेक्चर बघत जायचे आहे. निश्चितपणे तुमचा स्कोर वाढेल भविष्यामध्ये. आणि एकच ॲप्लिकेशन abhyas katta डाउनलोड करून घ्या, जॉईन करून घ्या, आतापासून तयारी तुमची चालू ठेवा, निश्चितपणे फायदा होईल. चार नंबरचा प्रश्न काय म्हणतोय, तिसऱ्या पिढीतलं संगणक जे आहे कोणत्या कालावधीत विकसित झालं? एकोणवीसशे चौसष्ट ते एकाहत्तर हा जो कालावधी आहे या कालावधीत हे विकसित झालं असं म्हटलेलं आहे. कोणतं विधान आहे जे संगणक प्रणालीच्या वैशिष्ट्यांसाठी योग्य किंवा अयोग्य आहे? बघा, संगणक प्रणालीचे वैशिष्ट्य काय आहेत? मला वाटतं सध्या आहे ना असं डिटेलमध्ये अभ्यास करायला तुमच्याकडे वेळ आहे आणि तुम्ही तो करावा. पहिला मुद्दा म्हटलंय की अचूकता हे सुनिश्चित करतं की संगणक प्रणाली त्रुटी किंवा अचूकतेशिवाय डेटाचे प्रतिनिधित्व आणि प्रक्रिया तंतोतंत करू शकते. बघा, अचूकता, ॲक्युरेसी, ॲक्युरसी. दुसरं इंटरऑपरेबिलिटी, इतर विविध प्रणाली किंवा उपकरणांसह अखंडपणे संकलन करण्याची अनुमती देते. एक कन्सेप्ट अचूकतेची दिली आहे आणि दुसरी इंटरऑपरेबिलिटीची दिलेली आहे. पाच नंबरचा प्रश्न काय बरोबर वाटतं? बघा, अचूकता काय करताय? आता हे ना इतके सारखे सारखे प्रश्न विचारलेले, मागचा एक पेपर बघितला ना अशाच पद्धतीचे प्रश्न दिसतील तुम्हाला, थोडी बदलली पण काही कन्सेप्ट वेगळे आहे. पहिलं अचूकता तंतोतंतता आहे, त्रुटी कमी करतंय, इंटरऑपरेबिलिटी आहे, अखंडपणे संकलन करतंय, विविध प्रणाली किंवा उपकरणांसह त्याला अनुमती देते. यस, दोन्हीही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत, लक्षात घ्या. पुढचा प्रश्न बघा, यशस्वी हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशनचं लक्षण काय आहे? तुम्ही हार्डवेअर इन्स्टॉल केलं किंवा सॉफ्टवेअर इन्स्टॉल केलं, काही प्रश्न नाही ते रिपीट दिसतील तुम्हाला, दोन तीन प्रश्न रिपीट झाले.
पहिल्या अजून या पार्ट दोन मध्ये पुढे मग पुढची पूर्ण नवीन आहे. दोन तीन प्रश्न काही मागच्या शिफ्टमध्ये आपल्याला दिले दिसत आहेत. प्रणाली त्रुटीशिवाय बूट होते आणि हार्डवेअर किंवा सॉफ्टवेअर अपेक्षेप्रमाणे कार्य करतं. वारंवार सिस्टीम क्रॅश होते, स्टार्टअपवर त्रुटी संदेश येतो, सिस्टीममध्ये डिव्हाइस दिसत नाही. तुम्हाला म्हटलं की यशस्वी झालंय, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशनचं यशस्वीचं लक्षण तुम्हाला विचारलं, उत्तर द्यायचं आहे, उत्तर द्यायचं आहे. आता यशस्वी होत आहे म्हणजे काय आहे, त्रुटीशिवाय बूट होतंय. बूट होणं म्हणजे सुरू होणे. सॉफ्टवेअर किंवा सॉफ्टवेअर अपेक्षेप्रमाणे कार्य करत आहे, एक नंबरचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. विंडोजमध्ये खालीलपैकी कोणता सर्वात ऊर्जा कार्यक्षम पॉवर सेव्हिंग मोड आहे? सर्वात ऊर्जा कार्यक्षम पॉवर सेव्हिंग मोड बघा विंडोज मधला sleep mode, hibernate mode, shutdown mode, stand by mode. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता हे काय म्हणतंय, ऊर्जा सेव्हिंग आहे, सगळ्यात जास्त ऊर्जा बचत करणारा तो हायबरनेट जो आहे का तो सगळ्यात जास्त ऊर्जा बचत करणारा मोड आहे. दुय्यम मेमरी काय करते, सेकंडरी मेमरी काय करते आहे, मला वाटतं प्रायमरी मेमरी आणि सेकंडरी मेमरी दोन्हीमधले आपल्याला हे माहीत असले पाहिजे. हा प्रश्न सुद्धा रिपीट दिसतोय आपल्याला. अल्पकालीन डेटा पुनर्प्राप्ती, दीर्घकालीन डेटा स्टोरेज, तात्पुरती डेटा प्रोसेसिंग, तात्काळ डेटा. दुय्यम मेमरी आहे. तीन नंबरचा प्रश्न आहे, पटकन घेऊया, पुढे जाऊया. दुय्यम म्हणजे दीर्घकालीन, या सेकंडरी स्टोरेज जे असतात, आता तुम्ही हार्ड डिस्क वगैरे जे म्हणतो आपण ते यामध्ये येतं. पॉवर सेव्हिंग मोड वापरलेल्या पॉवरला ऑप्टिमाइज करण्यात मदत करतो. बघा पॉवर सेव्हिंग मोडवर हा प्रश्न आहे. त्यामुळे कनेक्ट केलेल्या ऑब्जेक्टला स्लीप मोडवर टाकून बॅटरीचा कमी वापर होतो. हा स्लीप कालावधी किती असू शकतो? चोवीस तास ते चारशे दिवस, चार तास, दहा तास, सहा तास, किती दिवस? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. चार नंबरचा प्रश्न आहे, चार तास ते चारशे बारा दिवस. ओके, लिनक्स ओएस मध्ये क्रॉन टॅब कमांडचा वापर कशासाठी केला जातो? क्रॉन टॅब कमांड ही कमांड सुद्धा वेगवेगळ्या कमांड तुम्हाला विचारल्या गेल्या आहेत, त्यावरचे प्रश्न तुमचे चुकायला नको. सिस्टम लॉग प्रदर्शित करायचा आहे, पुनरावृत्ती टास्क शेड्यूल करायचा आहे, नेटवर्क ट्रॅफिकचं निरीक्षण करायचं आहे, सॉफ्टवेअर पॅकेजेस स्थापित करायचे आहे. क्रॉन टॅब पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पुनरावृत्ती टास्क शेड्यूल करायचा आहे, पुन्हा पुन्हा एखादी गोष्ट करायची ना, क्रॉन टॅब तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवावं लागेल. बघा, मुख्य सेविकेची बॅच स्वतंत्र सुरू केली आहे, नवीन बॅच सुरू केली आहे दोन हजार पंचवीस साठीची. abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही आतापासून जॉईन होऊ शकता त्या बॅचमध्ये. बघा, input device visual data capture करतो. हा हे हे प्रश्न पूर्ण नवीन आहे, वरच्या याच्यात काही रिपीट होते आपले मागच्या याच्यामधले.
इनपुट डिव्हाइस आहे जे व्हिज्युअल डेटा कॅप्चर करता आहे, scanner, keyboard, mouse, speaker. Visual म्हणजे आपल्याला दिसतोय ना, तो डेटा कॅप्चर करणारा ही डिव्हाइस काय म्हणणार आम्ही? इनपुट आहे. बघा, कीबोर्ड तर तुमचं टप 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 तुम्ही बटन दाबतायत, माऊस तुम्ही फिरवतायत, स्पीकर हे तर आउटपुट आहे. राहिलं एकच स्कॅनर आहे, जे दिसतंय ना त्याला कॅच करते, कॅप्चर करते. व्हिज्युअल डेटा कॅप्चर डिव्हाइस आहे स्कॅनर, लक्षात ठेवा. पुढे संगणक प्रणालीमध्ये सेंट्रल प्रोसेसिंग युनिटचं प्राथमिक कार्य काय? बघा, संगणक प्रणाली आहे, सीपीयूचं प्राथमिक कार्य काय असं तुम्हाला विचारलेलं आहे. डेटा स्टोरेज, सूचनांची अंमलबजावणी, आउटपुट प्रदर्शित करणे, पेरिफेरल्स कडून इनपुट प्राप्त करणे. बघा, सेंट्रल प्रोसेसिंग युनिटचं प्राथमिक कार्य काय आहे? प्रश्न क्रमांक दोन तुमच्या समोर आहे. सीपीयूचं कार्य तुम्हाला विचारलंय. सीपीयू जे आहे याचं प्राथमिक कार्य आहे सूचनांची अंमलबजावणी करणे. बघा बरं, सूचनांची अंमलबजावणी करणे हे सीपीयूचं प्राथमिक कार्य आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. एकोणवीसशे एक्क्याऐंशी मध्ये सादर केलेला I B M P C कोणत्या मायक्रो प्रोसेसरवर आधारित होता? I B M P C एकोणवीसशे एक्क्याऐंशी मध्ये सादर केलेला कोणत्या मायक्रो प्रोसेसरवर आधारित होता? इंटेल ऐंशी शहाऐंशी, इंटेल ऐंशी अठ्ठ्याऐंशी, इंटेल ऐंशी दोनशे शहाऐंशी, मोटोरोला अडुसष्ट झिरो वीस. I B M P C हा एकोणीसशे एक्क्याऐंशीचा. त्याच्यामध्ये जे मायक्रो प्रोसेसर आहे, प्रश्न काही विचारला जातो लक्षात घ्या. तुम्हाला कोणत्या लेवलला जाऊन अभ्यास करायचा ते लक्षात घ्या. तो मायक्रो प्रोसेसर इंटेलचा, इंटेलचा ऐंशी अठ्ठ्याऐंशी हा मायक्रो प्रोसेसर येतो. कोणता? I B M computer जो आहे. I B एमचा फुल फॉर्म किती जणांना माहिती बरं मला सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. I B एमचा फुल फॉर्म तुम्हाला सांगता आला पाहिजे. किती जण कमेंटमध्ये उत्तर देतात बघूया, किती जणांना माहिती आहे. गुगलला सर्च करा, सांगा इनपुट आणि आउटपुट उपकरणाबाबत कोणते मुद्दे बरोबर आहे. बघा, इनपुट आणि आउटपुट उपकरण यांच्या व्याख्या तुम्हाला माहित असेल. पहिलं म्हटलंय स्कॅनर, मायक्रोफोन, वेबकॅम ही इनपुट उपकरणं आहेत, तर हेडफोन, प्रोजेक्टर ही आउटपुट उपकरणे आहेत. बघा बरं का, स्कॅनर, मायक्रोफोन, वेबकॅम ही इनपुट आहेत का? हेडफोन, प्रोजेक्टर हे आउटपुट आहेत का? आता इनपुट डिव्हाइसेसना सक्रिय वापरकर्त्याच्या सहभागाची आवश्यकता नसते इनपुटला, आणि आउटपुट उपकरणे सतत वापरकर्त्याच्या सहभागाने ऑपरेट करू शकतात. बरोबर वाटतंय का? इनपुट डिव्हाइसमध्ये डिव्हाइसमधून संगणकावर डेटा प्रवाहित होतो, तर आउटपुटमध्ये संगणकामधून डिव्हाइसकडे डेटा जातो. बघा, काही वैशिष्ट्य तुम्हाला इनपुट आउटपुटचे विचारलेले आहे. उत्तर मला वाटतं तुमचं रेडी असणार आहे. काय उत्तर आहे बघा, खाली ऑप्शन आहे वेगवेगळे. पहिला मुद्दा स्कॅनर इनपुट आहे, आता बघितलं आपण व्हिज्युअल कॅप्चर.
मायक्रोफोन, आवाज, वेबकॅम, समोरचं हे हेडफोन आणि प्रोजेक्टर आउटपुट हे पहिलं बरोबर आहे. आता इनपुटला सक्रिय वापरकर्त्या सहभागाची आवश्यकता नसते, इथे चुकलं. इनपुट आहे ना, इथे वापरकर्ता लागतो. तुम्हाला स्कॅन करायचं तुम्ही लागाल, स्पीकर बाहेर पडतोय, आवाज बाहेर देतोय, काही गरज नाही वापरकर्त्याची. इथे दोन्ही चुकीचं आहे दोन नंबरचं. हा, इनपुट डिव्हाइसमध्ये संगणकावर डेटा डिव्हाइसमधून येतोय, बरोबर आहे. आणि आउटपुटमध्ये डिव्हाइसमध्ये संगणकावरून डिव्हाइसकडे डेटा येतोय. एक आणि तीन या ठिकाणी बरोबर आहे, लक्षात घ्या. पुढे जातो. सीपीयूचे कंट्रोल युनिट खालील पैकी कशासाठी कारणीभूत आहे? बघा, सीपीयूचे कंट्रोल युनिट अंकगणिती क्रिया करायची, डेटा ट्रान्सफर व्यवस्थापित करणे आणि सूचनांची अंमलबजावणी करणे, प्रक्रिया करताना तात्पुरता डेटा साठवणे, साठवणे क्षमता वाढवणे. कंट्रोल युनिट काय करते? सीपीयू. सीपीयूचा फुल फॉर्म सगळ्यांना माहिती आहे. पाच नंबरचा प्रश्न आहे. कंट्रोल युनिटचं काम आहे डेटा ट्रान्सफर व्यवस्थित व्यवस्थापित करणे आणि सूचनांची अंमलबजावणी करणे. सूचनांची अंमलबजावणी आणि डेटा ट्रान्सफर व्यवस्थापन या दोन गोष्टी या ठिकाणी महत्वाच्या आहेत. पुढे जातोय. विंडोजमध्ये फाईल एक्सप्लोरर मधील टिंबटिंब हे डिरेक्टरी आणि सब डिरेक्टरीचे श्रेणीबद्ध व्ह्यू प्रदान करते. बघा, फाईल एक्सप्लोरर विंडोज मधलं टिंबटिंब हे डिरेक्टरी आणि सब डिरेक्टरीचे श्रेणीबद्ध व्ह्यू प्रदान करते असं म्हटलं आहे. काय? Notification area, search box, desktop icons, navigation pane. Windows मध्ये फाईल एक्सप्लोरर मधील काय डिरेक्टरी आणि सब डिरेक्टरीचं श्रेणीबद्ध व्ह्यू प्रदान करत आहे. इंटरेस्टिंग आहे आणि उत्तर देता आलं पाहिजे. कशाच कार्य? जे नेव्हिगेशन पेन आहे ना, नेव्हिगेशन पेन ज्याला दिशादर्शक पेन म्हणतोय, तो काय होतं? डिरेक्टरी आणि सब डिरेक्टरी त्याचा व्ह्यू प्रदान करतो आहे नेव्हिगेशन पेन. उत्तर. हे प्रश्न आहे ना टीसीएसच्या पेपरला आलेले प्रश्न आहे. तुम्हाला तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक इथे एक किंवा दोन प्रश्न संगणकावर येतात. कृषीवर सुद्धा एखादा एखादा प्रश्न येतो, कृषी आणि पर्यावरणावर, त्यामुळे ते विषय सुद्धा करायचे. हा, असं नाही की ते बाजूला ठेवून जमेल. कोणता कीबोर्ड शॉर्टकट विंडोज टेन मध्ये नवीन ठिकाणी शॉर्टकट पेस्ट करण्यासाठी वापरला जातो? बघा, control V, control alt V, control V, control shift V. काय होतोय? शॉर्टकट पेस्ट करण्यासाठी पेस्ट करायचं आहे.
कॉपी करून घेतलाय, आता पेस्ट करायचं तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी. काय करणार तुम्ही पेस्ट करायला? काय करणार? कंट्रोल व्ही करणार, पेस्ट. कट करायचं आहे, कंट्रोल काय करणार सांगा मला. आणि कॉपी करायचं आहे, कंट्रोल काय करणार कॉपीसाठी सांगा बरं का. शॉर्टकट कीज माहीत असले पाहिजे, एकदा वाचून घ्या. म्हणजे हे खरं म्हणजे दैनंदिन जीवनात तुम्ही उद्या जेव्हा नोकरीला लागाल तेव्हा तुम्हाला हे सगळं कामाला येणार आहे. कोणती ऑपरेटिंग सिस्टीम आहे विशेषतः डेस्कटॉप बघा आणि लॅपटॉप कॉम्प्युटरसाठी डिझाईन आहे बघा, Windows, Android, I D S, free R T Os. लॅपटॉपसाठी आणि डेस्कटॉपसाठी कोणती ऑपरेटिंग सिस्टीम? तीन नंबरचा प्रश्न आहे. विंडोज ही जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे ती डेस्कटॉप आणि लॅपटॉपसाठी डिझाईन केलेली आहे. अनालिटिकल इंजिनवरील त्यांच्या कार्यासाठी संगणकाचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? बघा, संगणकाचे जनक हा सोपा प्रश्न आहे, पण कशासाठी? अनालिटिकल इंजिनवरील कार्यासाठी. Charles Babbage, Alan Turing, John von Neumann, Bill Gates. चार नंबरचा प्रश्न. आतापर्यंत तुम्हाला एक गोष्ट माहिती होती की संगणकाचे जनक कोण, पण मेन कार्य काय? अनालिटिकल इंजिनवरचं त्यांचं वर्क, आणि ते चार्ल्स बॅबेज आहेत. चुकण्याचा विषय नाहीये, मी पुढे जातोय. विंडोज computer सिस्टीमच्या फाईल एक्सप्लोरर मधील क्विक ॲक्सेस वैशिष्ट्याचं कार्य काय आहे? बघा, क्विक ॲक्सेस याचं कार्य काय आहे? युजर मॅनेजमेंट आणि सिस्टीम सेटिंग व्यवस्थापित करण्यास अनुमती देणे, नुकत्याच ॲक्सेस केलेल्या फायली आणि वारंवार वापर करण्यात आलेले फोल्डर्स दाखवणे, डिव्हाइस ड्रायव्हरसाठी इन्स्टॉलेशन आणि अपडेट वैशिष्ट्ये प्रदान करणे. बघा बरं का, क्विक ॲक्सेस या वैशिष्ट्याचं कार्य काय आहे? क्विक ॲक्सेस मधून तुम्हाला काय भेटते? सिस्टीम डायग्नोस्टिक्ससाठी ग्राफिकल युजर इंटरफेस प्रदान करणे. पाच नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं. ज्या नुकताच ॲक्सेस केलेल्या फायली आहेत किंवा जे वारंवार वापर करण्यात येणाऱ्या फोल्डर्स आहेत ते दाखवण्याचं कार्य जे आहे का ते क्विक ॲक्सेस करतं. लक्षात ठेवा नीट. आन्सर की शेवटी दिली आहे, सगळ्या पीडीएफ तुम्हाला तुमच्या बॅचेसमध्ये भेटणार आहे. मग ती ग्रामसेवकची बॅच असेल, वनरक्षक वनसेवकची बॅच असेल, तलाठी असेल, मुख्य सेविका असेल, आदिवासी विभागासाठी आपण सरळ सेवेची बॅच आणलेली आहे. सगळ्या बॅचेसमध्ये तुम्हाला हे लेक्चर्स आणि या सगळ्या पीडीएफ मी देणार आहे. तुम्हाला एक लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा. मला माहिती आहे खूप साऱ्या जणांनी अभ्यास सध्या बंद केलेला आहे किंवा खूप कमी केलेला आहे. कारण का आमचं काय माहिती का, हौशे नवशे जे त्यांचं कसं असतं, जाहिरात आली की नंतर आम्ही अभ्यासाला, पण आपल्याला गवसे पाहिजे जे पोस्ट काढणारे, जे सहा महिने ठरवून अभ्यास करतात त्यामधले तुम्ही असणार आहात आणि तुम्ही तसे बनाल, त्यासाठी मी हे लेक्चर घेतोय. थांबूया, धन्यवाद.